रे.
या पाटील परिवारातील बाबा निघून गेलेले, बाबांच्या निमित्तानं आजची कीर्तनाची सेवा आहे. समस्त पाटील परिवाराला, पाटील परिवाराचे सदस्यांना माझे हात जोडून विनंती, बाबा गेले म्हणून त्यांच्या नावाने दुःख व्यक्त करीत बसू नका. बाबा गेले म्हणून त्यांच्या नावाने तुम्ही शोक व्यक्त करीत बसू नका. परिवारातील काही बाबांवर प्रेम करणारे मंडळी म्हणतील, महाराज ज्या बाबाने हाडाचं काळं केलं, रक्ताचं पाणी केलं, नेत्राचे दिवे करून आम्हाला लहानाचं मोठं केलं, तर हाताच्या पोळाप्रमाणे वागवलं वाढवलं, तो आमचा बाप आम्हाला सोडून गेल्यावर, आमचा बाबा आम्हाला सोडून गेल्यावर आम्ही दुःख न व्यक्त करायचं मग का आनंद व्यक्त करायचा का? बाबा बाबांच्या नावाने शोक व्यक्त करू नका असं माझं मत नाहीये. बाबांच्या नावाने तुम्ही दुःख व्यक्त करू नका याही मताचा मी माणूस नाही. माझं एकच मत आहे, आज बाबा गेले म्हणून त्यांच्या नावाने सगळे लोक शोक व्यक्त करत आहात, दुःख व्यक्त करत आहात, पण ध्यानात ठेवा, ज्या वाटेने आज बाबा गेले उद्या त्याच वाटेने आपल्या सुद्धा जावं लागणार आहे. किती लोकांचा शोक आणि दुःख तुम्ही या ठिकाणी व्यक्त करणार आहात. मुळात ज्या लोकांमध्ये आपण जन्माला आलो या लोकांचा सा मृत्यू लोक आहे आणि मृत्यू लोकांमध्ये आलेल्या प्रत्येक जीवाला एक ना एक दिवशी मरावं लागणार आहे. सोपं करून सांगू का बाबा, ज्यांनी कोरोनाच्या काळामध्ये थोडा नंदू विको थोडा डबल आवाज थोडा कमी करा, ज्यांनी कोरोनाच्या काळामध्ये बाराशे रुपयाचं रेमडेसिवीर नावाचं इंजेक्शन पन्नास हजार रुपयाला टोचून घेतलं ते राहिलेत का हो? ज्यांनी बाराशेचे पन्नास हजार रुपये तयार केले ते डॉक्टर तर राहतील का? आलेल्या प्रत्येक जीवाला एक ना एक दिवशी मरावं लागणार आहे. बाबा व्यवहारातले सगळे नाते तुम्हाला तोडता येतील. बघा, काही कारणास्तव भाऊ भाऊ भावातलं नातं तोडून टाकतात, काही वडील आपल्या आई मुलांशी नातं तोडून टाकतात, काही बहिणी आपल्या भावाचं नातं तोडून टाकतात. बघा, व्यवहारातले सगळे नातं तुम्हाला तोडता येतील, पण मृत्यूचं नाते इतकं बळकट आहे, काही केल्याने तुमच्याकडून ते तुटू शकत नाही. एक दात आपल्या जीवनात येतं, माणसाला डायरेक्ट सोबत नेतं. या नात्यासारखं खरं नातं मृत्यू लोकांमध्ये कोणतंच नाही. मौत ने हर एक से रिश्तेदारी कर ली, बड़ी गौर से सुनना. मौत ने हर एक से रिश्तेदारी कर ली है, आज किसी से तो कल किसी और से. आज कोणाला तरी मृत्यू जवळ करणार आहे, उद्या कोणाला तरी मृत्यू जवळ करणार आहे. जाणं प्रत्येकाचं मृत्यू लोकांमध्ये निश्चित आहे. अजून जवळच सांगतो बाबा, कीर्तनाला आले लोक जाणार आहेत, जे कीर्तनाला आलेले नाही ना ते सुद्धा जाणार आहे. जो तुमच्या समोर एक दीड तास कंबर कसून कीर्तन करणार आहे हा कीर्तनकारही जाणार आहे आणि याचा बापही जाणार आहे. महाराज म्हणतात, आपल्या आजे पंजे ज्या वाटेला निघून गेले त्याच वाटेवरती आपल्या एक दिवशी वाटचाल करावं लागणार आहे. आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. एकाच चरणामध्ये महाराजांनी आपल्या पाच पिढ्या आपल्या समोर घालून टाकल्या. आलेला प्रत्येक जीवाला मरावं लागणार आहे. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गाड्या पार्किंग मध्ये लागलेल्या आहे. आपले स्टेशन तर कोणतं असेल तर ते यमपुरी नावाचं स्टेशन आहे. जायचं प्रत्येकाला स्टेशनवरतीच आहे. फक्त फरक एवढा आहे, काही लोकांच्या गाड्या जरा लवकर सुटतायत, काहींच्या थोड्या लेट सुटतायत, पण सुटणार सगळ्यांच्या, पोचणार एका ठिकाणी. ठिकाणाचं नाव फक्त आणि फक्त यमपुरी. माझ्या मताचं मी बोलत नाही. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये पुरा म्हणून गुढ ओवी लिहून टाकली. ज्ञानोबाराय म्हणतात, जसा सूर्योदय झाला की सूर्यास्त होते, सकाळ झाला की संध्याकाळ होते, कधीतरी जीवनामध्ये सुख येतं, दुःख येतं. हे जसं जीवनाचं कालचक्र आहे, तसं ज्यानं मृत्यू लोकात पहिला श्वास घेतला त्याला शेवटचा श्वास इथं संपावं लागणार. ज्ञानोबारायांचं वाक्य आहे का? उपजे ते नासे, नासले ते पुनरपी दिसे, हे घटी का यंत्र जैसे परिभ्रमे का. किंवा नवबे मर गए, दसवे मर गए, मर गए सहस्र अठ्ठ्याऐंशी, तेहतीस कोटी देवता मर गए, पडे काल के फांसी, जम का अजब तड़ाका बे, तू क्या जाने लड़का बे. बाबा देवी देवतांना आपला अवतार कार्य संपावं लागलं, आपल्याला आपला अवतार कार्य संपावं लागणार नाही का? अहो याच्या पुढे जाऊन कबीर महाराज तर असं म्हणतात, तुम्ही कधी बाहेर गावाला फिरायला गेले ना तर कॉलरला हात लावून म्हणू नका महिंदडे माझं गाव आहे. कॉलरला हात लावून म्हणू नका नारणे माझं गाव आहे. कॉलरला हात लावून म्हणू नका मालेगाव माझं गाव आहे. कबीर महाराज म्हणतात माफ करा, हे तुमचं आमचं गाव नाही, हे तर मुर्द्यांचं गाव. कबीर महाराजांचं वाक्य आहे का? साधो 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 हे मुर्दो का गाव रे, साधो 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 हे तो मुर्दो का गाव रे. पीर भी मर गए, पैगंबर मर गए, मर गए जिंदा जोगी रे, साधो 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 हे तो मुर्दो का गाव रे. पुढे जाऊन कबीर महाराज म्हणतात, गुरु मर गया, चेला मर गया, मर गया हकीम और रोगी रे, साधो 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 हे तो मुर्दो का गाव रे. कबीर महाराज म्हणतात भ्रमात जगूच नका, हे मुर्द्यांचं गाव आहे. मुर्द्यांच्या गावामध्ये जन्म आपण सगळे लोक मरावं प्रत्येकाला लागणार आहे. मृत्यू अटळ येणार जाणं निश्चित आहे. पण बाबा मृत्यू तर दुसरं सत्य आहे का? मृत्यू आपल्या जीवनात येणार तिवार सत्य आहे, पण मृत्यू तर दुसरं सत्य आहे का? हा मृत्यू बी इतका सोपा नाही का तर लवकर येईल. त्याला बोलवणारे लोक कमी नाही आहेत. दररोज देवाला विनंती करतात, देवा सगळ्या गावाच्या चिठ्ठ्या जवळ येतात, आमची कधी येईल, या असं त्याला विनंती करणारे कमी नाही. पण मृत्यू इतका भयानक आहे, तो सहजासहजी आपल्या जीवनात येतच नाही. बघा तुम्ही, काय का गावामध्ये इतके चांगले वागणारे लोक राहतात, आयुष्य निघून जातं काही लोकांचं, कधी भांडण नाही, तंटा नाही, घेणं नाही, देणं नाही, इतका देव माणूस चांगला वागणारा.
त्याच्याबद्दल सगळ्या लोकांच्या मनामध्ये इतकं भयान प्रेम आहे. गावातल्या लोकांना असं वाटतं माणसाने आपल्याला सोडून जाऊच नाही. पण म्हणतात ना, जो आवडे सर्वासी आणि तोच आवडे. बघा बाबा, मृत्यू किती भयानक आहे. ज्याच्याबद्दल प्रेम आहे, ज्याच्याबद्दल आपुलकी जो रावासा वाटतो तो सगळ्यांना सोडून निघून जातो. नेमकं काही काही लोकांना सगळं गाव कंटाळलेलं असतं. लोक नवस करतात, ही ब्यात केव्हा खपंत खपो, मग नेमकं तीच ब्यात शताब्दी महोत्सव पूर्ण करून टाकतं. इतका मृत्यू विचित्र आहे. ज्याच्याबद्दल प्रेम आहे, आपुलकी रावासा वाटतो तो निघून जातो. ज्याला वीट आलेला आहे ज्याचा, तो आपल्या डोळ्यासमोर फिरतो. इतका मृत्यू विचित्र आहे. मी नेहमी विचार सांगतो, मृत्यू आपल्या जीवनामध्ये येण्याकरता तीन गोष्टी आपल्या जीवनात यावं लागतात. आपलं कीर्तन वर्ष श्राद्धाचं आहे. मी एक सव्वा तास देहाच्या संबंधानेच बोलणार आहे, नाहीतर कीर्तन उत्तर करायचं आणि गप्पा बारशाच्या, त्याला बी काय महत्व नाही. मृत्यू आपल्या जीवनामध्ये येण्याकरता तीन गोष्टी आपल्या जीवनात अगोदर यावं लागतात. पहिला काळ, दुसरा वेळ, तिसरा आहे स्थळ. बाबा काळ, वेळ, स्थळ ज्या दिवशी आपल्या जीवनात आल्या, मग आपला बाप जरी मंत्री असला तरी न्यायाला आलेला मंत्री आपल्याला एक मिनिट संधी देणार नाही. काळ, वेळ आणि स्थळ. पण काही काही वेळेला अशी गंमत होते, काळ येतो पण वेळ येत नाही, तो माणूस मरत नाही. काय वेळेला काळ येतो, वेळ येतं, स्थळ येत नाही आणि तो माणूस मरत नाही. तीन गोष्टीवरती विजय अद्याप कोणाला मिळवता आला नाही. पण मी नेहमी विनोदाने सांगतो, काही बहादर याच्यावर विजय मिळवायला पाहतात. एक ऐंशी वर्षाचा म्हातारा मरण्याकरता काशीला गेला. आता तुम्ही म्हणाल महाराज काशीलाच का गेला? कारण असं म्हणतात काशीला मेल्यानंतर माणसाच्या जीवनामध्ये मोक्ष प्राप्त व्हावा, आपल्या जीवनात मोक्ष मिळावा, याच्याकरता म्हातारा मरण्याकरता काशीला गेला. सहा महिना तटे राहिना. कितला महिना? सहा महिना. पण दल्लाले मरणच होणं नाही. शेवटी किती सण दल्ला घर होना, घर येतात दल्लाने जीव सोडी दिना. बघा, सहा महिने काशीला राहून त्याला मृत्यू आला नाही आणि घरी आल्याला त्याला काम मरावं लागलं. कारण सांगू का, काशीला सहा महिन्याला मृत्यू आला नाही कारण काशीला काळही नव्हतं, वेळ नव्हतं, स्थळ सुद्धा नव्हतं. घरी आल्याला मरावं लागलं. घरी काळ, वेळ, स्थळ त्याचा आतुरतेने वाट पाहत होतं. तीन गोष्टीवरती विजय मिळवताच येत नाही. पण काही बादर कॉलरला हात लावून म्हणता, आमना नानाले कणी अक्क गाव घाबरस. मग तो पासना भावना वाटत होईल म्हणून त्याला गाव घाबरत. अरे तुमच्या नानाला गाव घाबरत यात नवल नाही. तुमच्या नानाला तालुका घाबरत असेल यात नवल नाही. तुमच्या नानाला भारत देश घाबरत असेल यातही नवल नाही. पण आमच्या तुकाराम महाराजांना काळ घाबरत होता, ही सगळ्यात मोठी नवलाची गोष्ट आहे. सगळ्यात मोठी नवलाची गोष्ट आहे. तुकाराम महाराजांच्या नावाला यम थरा थरा कापत होते, ही ताकद त्यांच्या नामाची होती.
तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम.
तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, नाम घेता कापेयम, नाम घेता कापेयम.
वा वा. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, किंवा जगा काढ खाय आम्ही माथा दिला पाय. बाबा महाराजांच्या नावाला यम थर कापत होता, ही त्यांची जगण्याची ताकद होती. एक वाक्य प्रत्येकाने कीर्तनातलं बारकाने ऐका. जीवन जगत असताना लोकांनी आपल्याला घाबरावं इतपट वायभार जीवन कधीच जगू नका. लोक कोणालाही घाबरतात. आता रात्रीचा प्रवास करताना आम्ही महाराज लोक कुत्र्याला घाबरतो. मग कुत्र्याने का स्वतःला मोठं म्हणून घ्यायचं का? पडून पडून किती लांब पडणार आहे गाडीपर्यंत, त्याला थांबावंच लागणार आहे. जीवन जगत असताना लोकांनी आपल्याला घाबरावं इतपट वायभार जीवन जगू नका. जीवन जगत असताना माझ्या जगण्याने, वागण्याने, बोलण्याने न्यायाला आलेले यमाने मला एकदा रामराम तरी घातला पाहिजे. इतपट चांगलं जीवन जगा, अन्यथा जावं परत लागणार आठवण आहे, जाणं निश्चित आहे. मी पंधरा मिनिटापासून सांगतोय, मरावं प्रत्येकाला लागणारे, जावं निश्चित आहे. पण प्रामाणिकपणाने सांगा, वाटतं का हो आपल्याला आपण जावं म्हणून? मला सुद्धा वाटत नाही हो बाबा जावं, असं वाटतं असंच कीर्तन करत राहावं. या मृत्यू लोकांमध्ये सगळ्यात जास्त भीती जर कशाची असेल लोकांच्या मनामध्ये, फक्त आणि फक्त मृत्यूचीच आहे. अलीकडे लोक पुढारी लोकांना घाबरत नाही, पोलिसांना घाबरत नाही, घाबरतात ते फक्त आणि फक्त मृत्यूला. आणि मृत्यूला जर लोक घाबरले नसते तर कोरोनाला घाबरून दोन वर्ष घरामध्ये लपलेच नसते. हे जवळचं उदाहरण, इतके लोक मृत्यूला घाबरतात. किती घाबरतात सांगू का? आई, तुमच्या भावाच्या गावाला तुम्हाला फक्त दोनच दिवस जायचंय. दोन दिवस महाराला जाण्याकरता तयारी माय मावल्यावर तुम्ही आठ दिवसापासून करता का नाही करता? मान हलवलं म्हणजे शंभर टक्के खरे. आता इथंच उत्तरी बारका नाही का? दोन दिवस भावाच्या गावाला जाण्याकरता, माहेराला जाण्याकरता तयारी तुम्ही आठ दिवसापासून करता, म्हणजे तर खरंच जायचंय तिथली तयारी कधी करता? महाराज आम्हाला त्या तयारीचं नाव सांगूच नका. मरणाशी कारे नाही आठवण, त्याची आठवण पडलेली इतके लोक मृत्यूला घाबरतात. पण तुम्ही किती घाबरा, ते येणारे जाणं प्रत्येकाचं निश्चित आहे. आपली गोष्ट सोडा. चौदा चौकटा लंका नाथा, नव्याण्णव सहस्र राया दशरथा, तेही गेले मृत्यू पंथा, मागे सर्व थान उरेचे. बाबा त्यांना देह त्यागावा लागला, त्यांच्या पोटी देव जन्माला आला. आपल्याला आपला देह का त्यागावा लागणार आहे? कारण मृत्यू भयानक आहे. न्यायालयात असताना तुम्ही किती विद्वान आहात, तुमच्या विद्वत्तेला मृत्यू घाबरत नाही. तुम्ही किती श्रीमंत आहात, श्रीमंतीला मृत्यू घाबरत नाही. तुमच्याजवळ सुरक्षा किती, सिक्युरिटी किती, त्याला मृत्यू अजिबात घाबरत नाही. आणि श्रीमंत लोकांना मृत्यू घाबरला असता तर कदाचित गरीब लोकांचा नंबर लवकर लागला असता, पण तिथं टेबला खालून अजिबात चालत नाही. आपण जर सांगितलं ना, ओ एम जी पाटील हा एक करोड ना चेक लिहा, मला एक दोन महिना राहू द्या, तो यम तुमले सांगेन तुला चेक तथा फेक, टाइम संपे गया, निक नाटके करू नको. श्रीमंत लोकांना मृत्यू घाबरत नाही, विद्वान लोकांना तर अजिबात नाही. विद्वानांना मृत्यू घाबरला असता या देशातले एक नंबरचे हृदयाविकारावरचे तज्ज्ञ डॉक्टर नीतू मांडकी हृदयाविकाराच्या झटक्याने गेलेच नसते. विद्वान लोकांना मृत्यू घाबरत नाही, सुरक्षेला अजिबात घाबरत नाही. देशाच्या अगोदरचे पंतप्रधान कमी सुरक्षा होती का? इच्छा नसताना सुद्धा जावं लागलं, कारण बॉडीगार्ड सुरक्षा याला मृत्यू घाबरत नाही. महाराज मृत्यू येणारे तर पाच वर्षाचं पोराला माहिती कडून देण्याकरता कीर्तन आहे का? बाबा मृत्यू टाळता येत नाही तिवार सत्य, पण मृत्यू सुधारता येतो हे तेवढंच सत्य. आणि मृत्यू सुधारण्याकरताच वारकरी संप्रदायाचं कीर्तन आहे. कारण अलीकडे मृत्यूला विनोद म्हणून मस्करी म्हणून घेणारे कमीत का हो? बघा तुम्ही, एखादा म्हातारा माणूस वारू द्या, तुम्ही लोक मशानभूमीत विनोद करता. प्रेत जाळताना सुद्धा लोकांचा विनोद संपत नाही, इतक्या वेगळ्या पद्धतीने मृत्यूला लोक घेत आहेत. आपलं कसं सांगू का, एका शेतात प्रेत जडतंय, जिथं प्रेत जडते तिथं तोरच्या शेंगा आहे, म्हणजे जडणार जडणार ना, आणि एक जण तोरणा शेंगा खाई राहणार. आता याच्यावर काय बोध घेतला आपण? अरे एखाद्याच्या मृत्यूने आपण असावं, आपल्या बुद्धीचा अज्ञानपणा आहे. गावातून एखादा व्यक्ती गेला ना, आपल्या रात्रभर झोप नाही आली पाहिजे. हा गेला याच्या गावात मी राहतो, याच्यानंतर जर माझा नंबर लागला तर मी चांगला याचा पुरावा देवाजवळ मी काय देणार? तो पुरावा देण्यापुरता तरी चांगलं जगा. मृत्यू येणार आहे, जाणं प्रत्येकाचं निश्चित आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.